तर मंडळी, कालपासून आमच्या बरोबर काही चांगलं घडत नाहीये.
हं?
कसं आहे पाऊस आणि वारं,
अवघड विषय आहे, त्याच्यामुळे आता निघतोय आम्ही, कारण हे सगळं आहे ना उडून चाललं होतं. ह्या तारचं पण आहे ना एक दोरी निघाली होती,
ऍक्च्युली मी गाडीमध्ये आहे ना, तर मला असं वाटतं की काहीतरी ना कोणतरी असं उचलून नेईन काय. गाडी सुद्धा हलत होती, खूप हलत होती ह्यांनी.
गाडी पण हलत होती, खूप हलत होती.
इतकं भयानक, म्हणजे एक नाईटमेअर म्हणतात ना <laughs> तसा प्रकार झालेला आमच्या बरोबर. एवढे कॅम्पिंग करतो पण आजपर्यंत असा एक्सपिरियन्स नाही बाबा, डेंजर खरंच. तर मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अशा एका नवीन निसर्गरम्य वातावरणात. तर मंडळी, आम्ही मागच्या वेळेस महिनाभरापूर्वी आलेलो, त्यावेळेस इथं अजिबात या नदीला पाणी नव्हतं, तुम्ही पाहिलंच असेल. तर आत्ता एवढं पाणी आलंय ना ह्या नदीला, भरपूर पाणी वाहतंय आणि एवढे सारे धबधबे दिसत आहेत ना आता मस्त मस्त. आणि एवढ्या दिवसात एवढा पाऊस पडलाय ना, बाप रे, मस्त, खूप छान वाटतंय. आणि सगळं हे बघा, वर सगळे कसे ढोग आलेत डोंगरावर, हे बघा असलं भारी वातावरण झालंय, हे बघा, वाव. आणि ह्या निसर्गाच्या सानिध्यात आम्ही आता कॅम्पिंग करणार आहोत, मस्त. आणि हे बघा आमची मस्त ही आमची बीस्ट किचनचा जो सेटअप आहे तो मागे, आणि तिथे जर असं मागच्या साईडला जर उतार केला ना तर पाणी आतमध्ये येत आहे. सो तो उतार व्यवस्थित पुढच्या बाजूला करायला लागतोय, नाहीतर सगळं पाणी मागे येईल. तर आमचं तेच चाललंय की कशी गाडी लावावी, हा मोठा गहन प्रश्न आहे. वाव, मस्त, बघा ना किती छान वातावरण आहे. ये मस्त, एक नंबर. कसलं सोयीस्कर आहे, नाही तर पहिलं ते हे लावा.
टोका ते टोका ते टोका.
हे बघा आता हे करा, दोऱ्या आता लावायला लागतील ना आपल्याला.
हे धरा, मी धरा, हे ड्रायव्हर इकडे तिकडे.
हे बघा किती इझी झालंय आता आमचं काम.
180 आले अजून इझी.
हे पुढे फक्त, नंतर तर बाजूला पण आहे.
टाकल्या आलोय युगवीर. हाय.
हॅलो.
नमस्कार दोस्तों, मैं फिर से आ गया हूँ एक नया एपिसोड पे बेयर ग्रिल्स के साथ. ये है बेयर ग्रिल्स. ऐसा नजारा आपको बता रहा हूँ, ऐसा अगर आप देखेंगे यहाँ पे अरे आप
ऍक्च्युली चहा बनवतोय, कारण मगाशी भजी वगैरे खाल्लेली आहेत, कॉर्न भजी खाल्ली आहेत, कांदा भजी खाल्ली आहे, तर जास्त काही भूक नाहीये.
हा,
तर आमचा विषय झाला की आपण चहा बनवू आणि बटर वगैरे आणलेले आहेत, बिस्किट पण आहे, तर ते खाऊ, म्हणजे लाईट होईल. काय होईल आता परत काय पनीर वगैरे खात बसला ना तर मग म्हणजे पचणार नाही थोडक्यात, त्यासाठी आम्ही हे करतोय. पण बघा ना, कॅम्पिंग म्हणजे तुम्हाला असं वाटेल की आम्ही काहीतरी खूपच नाही का लॅविश राहतोय किंवा काय, कारण तार पे हे ते टेंट वगैरे हे बघा.
हे बघा, हे बघा पाणी गळतंय. हे बघा इथं सगळं पाणी गळतंय.
<laughs>
आणि हे बघा हे असं पाणी गळत असतंय.
हे भरू ना,
आणि असं आम्ही पाणी साचवण्या, बघा जुन्या काळी आपल्याकडे पाणी साचवायला बाहेर भांड लावायचे, आम्ही पण पाणी साचवायला इथं भांड लावलंय. मस्तपैकी आपली हे भरलेली आहे. हे बघा कसलं भारी वाटतंय ना. कसं आहे पाऊस आणि वारं.
अवघड विषय आहे, त्याच्यामुळे आता निघतोय आम्ही, कारण हे सगळं आहे ना उडून चाललं होतं. ह्या तारचं पण आहे ना एक दोरी निघाली होती, सो तो पण असा वर आला होता. त्याच्यामुळे अमृताला म्हणलं की आपण नको थांबायला, कारण कोणीच नाही कॅम्प करू शकत. हे बघा ना, पहाटेचे 2 वाजलेले आहेत. दिसतंय का तुम्हाला? हे बघा, नाही दिसत, हे बघा, हे बघा 2 वाजले.
नाही दिसत आहे, गेले ते लाईट.
आणि झोपायला पण लेट झाला, 12:30 वाजता वगैरे मी झोपलो. आणि इयर प्लग लावले होते ना, त्यामुळे मला काहीच आवाज येत नव्हता. आणि जस्ट मला असं काहीतरी गडबड वाटली, आवाज नाही आला मला अजिबात. तर ते तारची एक दोरी निघाली होती, त्यामुळे ते वाकडं झालं होतं. आणि इकडचं तारचं तर मी बघितलंच वरून की काय <laughs> वाट लागली आहे. आणि तेवढंच अमृताचं मला असं वाटत होतं खाली जाऊ का नको, आता काय करू, उशीर झालाय, दीड 1:45 झाले होते. पण तेवढ्यात अमृताचा फोन आला, म्हणलं असं असं झालं. हा म्हणलं थांब 2 मिनिटं, मी आलो खाली. मग लावलं, ते दोरीची एक गाठ निघाली होती. आता वाट बघतोय की काय करावं. मला असं असं वाटतं आतमधलं थोडंसं रॅपअप करायचं राहिलंय, ते करू. आणि मग त्याच्यानंतर बाहेरचं मग आपलं पोंचो लावून आहे ना, मग बाहेरचं हे करतो आणि निघतो आता. काय रे, निघूयात. अवघड आहे इथं कॅम्पिंग, अवघड आहे.
बघू आपण सकाळचं बघू आपण कसं होतंय सकाळपर्यंत. पण एवढा वेळ काय करणार ना.
नाही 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 नाही, 2 वाजलेत आत्ताशी.
किती वाजलेत आताशी? 2 वाजलेत.
काय नाही, आतलं आपण रॅपअप करू आणि मग पॉन्चो घालून मी बाहेरचं रॅपअप करतो.
हो चालेल.
झालं की मग शुभाला उठू, आत घालू इथं. वरचं रॅपअप करू. तात्पुरतं टेंट वगैरे बंद करता येईल, काय नाही प्रॉब्लेम. मग बघू.
<laughs>
4 दिवस राहायचं होतं यार.
हा ना, 4 दिवसाच्या हिशोबाने आलो होतो आम्ही, पण इतकं हैराण केलं ना वाऱ्याने.
पावसाळा नाही, हवाचा प्रॉब्लेम आहे.
नाही पाऊस आहे ना, पाऊस किती पण असू दे, पण वारं इतकं भयंकर आहे ना, आणि वाऱ्याचा आवाज.
पाऊस पडू दे, हवा खूप,
ऍक्च्युली मी गाडीमध्ये आहे ना, तर मला असं वाटतं की काहीतरी आहे ना, कोणतरी असं उचलून नेईन काय. गाडी सुद्धा हलत होती, खूप हलत होती ह्यांनी.
गाडी पण हलत होती, खूप हलत होती.
तर मंडळी हे बघा काय डेंजर वातावरण झालंय, इतकं डेंजर आहे ना, बाप रे. हे बघा हे सगळं नुसतं हलतंय. हे बघा, हे बघा सगळे पेग्स निघून उलथापालथ झालीये आणि वारं इतकं आहे ना की आम्हाला झोपूनही देत नाही, एवढं डेंजर वारं आहे. सो आता आम्ही थोडस रॅपअप करतोय. हे बघा, काय माहिती तुम्हाला काही दिसतंय का नाही. <laughs> ओ Mr Rider, वाट लागली.
वाट लागली. नाही, आयुष्यात पहिल्यांदा एवढ्या म्हणजे एवढं डेंजर वारा आम्ही बघितलं कॅम्पिंग करताना.
लाईट बंद करा बरं.
चला का आयुष्यात आहे ना पहिल्यांदा आम्ही एवढं डेंजर वारं बघितलं कॅम्पिंग करताना, भयान आहे सगळं. आणि ऍक्च्युली वर पण आहे ना हा टेंट असा हलत होता लिटरली, असं असं एवढा पॅक केलाय तरी. तर एवढं मला वाटतं महिनाभर अजिबात कॅम्पिंगचा नाद नाही करायचा, कारण हवा असणार आहे.
नाही नाही बा, जरा वादळ वारं सांगितलंच होतं आपणच.
हा, सांगितलंच होतं.
<laughs>
नाही, आता ही प्लेस अशी मला सेफ वाटली, कारण बाजूनी डोंगर आहेत ना, म्हटलं एवढं वारं नसेल.
पण आपण मागच्या वेळेस आलो त्यावेळेस एवढं काही नव्हतं वारं.
हा, एवढं नव्हतंच वारं. त्यात पाऊस पण पडायला लागलाय, मला रॅपअप पण करता येणार. 3 वाजले बोलता बोलता,
एक तास झाला आपण हे करतोय.
1 तास झालाय. हा चल.
सापडले सगळे पेग?
हा पेग सापडले.
सापडले? धुवायला टाकले काय?
कुठले
कसे आहेत आता पेग्स?
पेग्स ना परत?
हा काल वाकडा झाला होता ना एक.
हा, अरे वाकडे शामरुख झालाय, शामरुख. हे बघ.
<laughs> अरे देवा, हे ना पेगची ना क्वालिटी एक नंबर भंगार आहे.
<laughs> हा, ते थोडं जरी कडक असेल ना तरी चालत नाही.
मग काय.
हे डिकेथलॉन तार चांगले आहे, पण पेग्स भांगर आहेत.
<laughs> हे बघ आता आम्ही तार काढलंय, मगाशी इतकं फडफड करत होतं ना, सो आम्ही काढून टाकलं फायनली. तर चाललंय आमचं एक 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 चालू आहे आमचं काढणं.
तर मित्रांनो, आता पहाटेचे 4 वाजलेत आणि आम्ही आता ब्लॅक कॉफी मस्त घेणार आहे. वाऱ्याने आमची झोप उडवली आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि धुमाकूळ वार आहे, धुमाकूळ. आणि इकडचा तार काढून टाकलाय आपण, हे बघा हा, कारण तो उडून चालला होता. सो बाकी हा तर काय, हा एक नंबर आहे. जोशी सर, एक नंबर तार्प दिलेला आहे तुम्ही, फक्त मला 180 लवकर द्या. <laughs> हे तार्प लावायची झंझट खतम माझी.
काय
मस्त टेंटमध्ये पण बिलकुल पाणी नाही आलं आणि ऑइनिंग पण बेस्ट आहे. तार्प उडून गेला पण ऑइनिंग अजून उभी आहे बघा. वारं बघा किती आहे. तो दगड आहे ना एवढा मोठा, तो पण म्हणजे उचलून बाजूला येतोय, एवढं वारं आहे. कॉफी टाकलेली आहे.
कॉफी मस्त घेऊयात. नेड एवढं काय आहे, आम्ही आता सगळं पॅकअप केलंय, सगळं पॅक केलंय, त्याच्यामुळं आता काय बसायला आता काहीच नाहीये.
हा.
सो आणि पाय गारटलेत, अक्षरशः पाय गारटलेत. सो म्हणलं आता आपण मस्त कॉफी घेऊयात, कारण मला आता गरज वाटते कॉफीची.
<laughs>
आणि मग म्हणलं जरा उजडण्याची वाट पाहूयात, लगेच नको जायला.
उजडण्याची वाट बघतोय. हा मग बाकी हा
आणि वाटलं की वातावरण थोडंसं थांबलंय तर आपण थोडासा नाश्ता वगैरे पण करूया.
नाश्ता पण बनवूयात. हा तेच ना. चल हे बघा आतमध्ये सामान बघा कसं भरलंय.
हा
केलंय व्यवस्थित सेटअप केलाय, शुभाला बसता येईल.
आणि बिचाऱ्याची झोप पण होईल तोपर्यंत.
हा मग काय, तो कधीच झोपलाय, मी जायच्या आधी तो झोपलेला होता.
मस्त छान. मंडळी, कालपासून आमच्या बरोबर काही चांगलं घडत नाहीये. ऍक्च्युली काल आम्ही काल आलो दुपारी, तुम्ही तर पाहिलंच ते. आणि त्याच्यानंतर म्हणजे हे माझा भाऊ वगैरे ते सगळे गेले एनडीवर मध्ये. त्याच्यानंतर एवढा पाऊस आणि एवढं वारं, बाप रे, की आम्हाला बसून पण देत नव्हतं. आणि तसंच आम्ही मग थोडंसं खाल्लं आणि आतमध्ये झोपायला गेलो. पण जे आपण जे तारप लावलेलं असतं ना, ते इतकं वाजत होतं. आणि रात्रीच्या 2 वाजता ऑनिंगचा एक पोल म्हणजे उखडला, दुसरा पण उखडला त्याच्यामुळे. आणि मग त्यामुळे मला जाग आली. मग मी ह्यांना फोन केला की काय करायचं, ते खालचं पडलंय. तर ते म्हणले थांब मी आलो खाली. आणि मग खाली आल्यावर ते सगळं लावलं आम्ही व्यवस्थित. आणि त्यानंतर मग बराच वेळ बसलो, कॉफी घेतली, सगळं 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 घेतलं. आणि त्यानंतर आम्हाला असं वाटलं की ऑनिंग बंद करावं आणि सरळ वर जाऊन झोपायचं. आणि मी खाली जाऊन झोपणार होते. ते अक्षरशः ऑनिंगचा एक जो पाईप होता इतका टाईट झाला होता ना, अक्षरशः तो निघतच नव्हता. शेवटी आम्ही तो प्रयत्न सोडून दिला. ते वर जाऊन झोपायला गेले. म्हटलं काय व्हायचंय ते होऊ दे आता.
तुझा जरा जरा वेळ पड. मग तासभर आम्ही थोडंसं जरा झोपलो, नाहीतर रात्रभर आम्ही जागच आहे दोघं पण. इतकं भयानक, म्हणजे एक नाईटमेअर म्हणतात ना <laughs> तसा प्रकार झालेला आमच्या बरोबर ॲक्च्युली. आणि वारं मी तुम्हाला आहे ना इमॅजिन नाही, म्हणजे तुम्हाला सांगूच शकणार नाही, कारण रात्र होती त्यामुळे तुम्हाला मी वाऱ्याचं जे जो हे होता स्पीड होतं ते दाखवताच येणार नव्हतं. एवढं वारं होतं, हे झाड आहे ना अक्षरशः हे असं फुल वाकत होतं आणि इतकं डेंजर, बापरे. माझ्या आयुष्यातलं आहे ना सगळ्यात डेंजर एक्सपिरियन्स माझ्या लाईफमध्ये घडला. आणि रात्रभर झोप नाही कॅम्पिंगला आम्ही एवढे कॅम्पिंग करतो पण आजपर्यंत असा एक्सपिरियन्स नाही बाबा, डेंजर खरंच. <laughs> आता आम्ही पॅकअप केलंय सगळं, आम्ही निघतोय आता, कारण फुल ओलं चिंब झालेलं आहे, कारण त्या वॉर्निंगच्या लावलं होतं आणि हा पाऊस आहे ना चारी बाजूने फिरत होता.
चला चला घरी चाललो, घरी चाललो. <laughs> तर मंडळी, अमृताने तुम्हाला सांगितलंच काय परिस्थिती झाली. आणि सो आता आम्ही निघालोय. येस, काय करणार आता? आता आहे ना इथून पुढं पावसाळ्याचे फक्त तुम्हाला वन डे पिकनिक जे काय आहे ते दिवसभर कुकिंग करायचं, काय जे आहे ते करायचं आणि आपलं संध्याकाळी घरी यायचं, कारण भयान परिस्थिती होती काल, नाईटमेअर. चला निघूयात.
Bye bye.